हॅलो नमस्ते. आज आपण अडतीस मापाचं फोर टकचं ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर हे बघा, चार पीस आहे आपल्याकडे. हे मी एकावर एक ठेवून कटिंग करणार आहे आणि आपले जे स्क्रीनवर माप आहे, जे आपले स्क्रीनवर मापं दिसत आहे त्या मापानुसार आपण कटिंग करणार आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे हे आधी मी शिवलेलं आहे, हे कस्टमरचे ब्लाऊज आहे, त्यानुसार आपल्याला हे चार ब्लाऊजची कटिंग करणार आहे. हे बघा, आता आपण हे चारही आपण हे एकावर एक ठेवून घेऊन घेतले आहे. हे व्यवस्थित आपण चारही ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे. हे बघा, आता आपण हे माप आहे, आपली उंची आहे चौदा, आपण त्यामध्ये एक इंच हे मार्जिनसाठी टाकणार. या साईडने बी आपण हे निशाण लावून घ्यायचं, अशी सरळ रेष ओढून घ्यायची. हे बघा, मी शोल्डर आपलं साडे अकरा आहे, मी साडेपाच टाकलं आणि गळारुंदी ही आपली अडीच आहे. हे बघा, हे साडेपाच घेतलेलं आहे आणि मुंडा खोळी हे मी सहा घेतलेलं आहे आणि आपली छाती अडतीसचा आहे तर चौथा साडेनऊ आणि त्यामध्ये मी दीड इंच हे आपल्या शिलाई मार्जिनसाठी आणि इथून दीड इंच आणि असा हा गोल आकार देऊन घ्यायचा. आपला पाठीमागचा भाग आहे. हे बघा, आता हे कमर आपली आहे चौतीस, त्याचा चौथा भाग साडेआठ आणि एक इंच आपला कमर टक्स आणि दीड इंच मार्जिन. हे असं आपण या रेषा जोडून घ्यायच्या. हे आपली शिलाई मार्जिन आणि हे आपला कमरच्या टक्ससाठी एक इंच. आता हा आपला मी साडेसहाचा गळा घेतलेला आहे आणि हे अडीच हे आपण गोल गळा करून घ्यायचा. हे बघा, हे अडतीस, साडेनऊ आणि हे चौतीस, साडेआठ, हे अशा प्रकारे आपण मापं टाकलेले आहे. हे बघा, हे मागच्या भागाचे आपले मापं टाकून झालेले आहे. आता आपला हा समोरचा भागाचा आपण मापं घेणार आहे, कारण समोरचा भाग आपला हा फोर टकचा आहे आणि आपण पेपर कटिंग न ठेवता हे बघा, आपली हे आपण चौदाचं पूर्ण उंची आहे, आपण पंधरा घेतली होती मागच्या भागात, आता आपण सोळा घेतले एक इंच.
साठी. आणि बघा शोल्डर आपण साडेपाच लावलेला आहे आणि मुंढाकडची रेस ही आपण सहाची घेतली आहे. आणि हे छातीचं माप, छाती आपले हे अडतीसनुसार साडेनऊ, दीड इंच आणि मी हे एक इंच जास्त घेते आहे. जे आपले हे टक्स घेतले जातात त्याच्यामध्ये कपडा जातो. आणि मी इथे एक किंवा पाऊण घेतलेला आहे. आणि असा हा गोल आकार देऊन घ्यायचा. आणि आता हा आपला समोरचा भाग आहे, हा साडेसहाचा घेते मी आणि हा अडीच असा चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि हा गोल आकार द्यायचा. हे बघा आता हा आपला मागचा भाग आहे, याच्यात आपण साडेसहाचाच गळा घेतलेला आहे. तर आपल्याला हा साडेसातचा घ्यायचा आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आणि हे अडीच हा चौकोन तयार करून घ्यायचा. हा मागचा गळा मी वाढवलेला आहे, अशा प्रकारे आपण वाढवू शकतो. हे बघा हे कट करून मागचा गळा केलेला आहे मी. आणि आपले कमर साडेआठ, ह्या इथे मी आपलं जे दीड इंच मार्जिन आणि त्यामध्ये मी एक इंच घेतलेला आहे जे आपले टक्ससाठी. हे बघा इथून मी तीन इंच घेतलेला आहे, तीन किंवा साडेतीन घ्यायचं मी, आणि इथून तीन, म्हणजे इथून साडेतीनही घेतलं तरी चालेल, साडेतीन. आणि अशा प्रकारे आपण हा योगपट्टीचा आकार द्यायचा. हे बघा आपला हा योगपट्टीचा आकार आहे आणि इथून मी साडेचार घेतलेला आहे आणि वरच्या साईडने दोन इंच आणि या साईडने दीड आणि हे एक असं रेष ओढून घ्यायची. पुन्हा या साईडकडनं ही दीड इंच, हे आपले फोर टकचे टक्स आहे आणि इथून दीड किंवा दोन, मी दोन घेतलेला आहे. ही सरळ रेष ओढून घ्यायची. पुन्हा या साईडकडनं दीड, हा मुंढ्याकडचा भाग आणि ही सरळ रेष ओढून घ्यायची. बघा हे आपलं फोर टकचं माप आपण अशा प्रकारे टाकलेलं आहे. हे बघा मी ते हा एवढा आपण हे फोर टकचे जे टक्स ब्लाऊज कमी होतात तेवढ्यासाठी मी हे टाकलेले आहे टकच्या मापासाठी.
मी इथे हे एक एक इंच टक्ससाठी घेते आहे. याच्याने आपल्याला कटोरीसारखा छान आकार येतो. तो आकार मी बघा इथे दीड पावणे दोन आहे, तर मी इकडे थोडं अजून वाढवलं हे कटोरीसाठी, जे आपले टक्स येतील त्यासाठी. हे बघा आपलं मागचा भाग आणि समोरचा भाग आपण मापं टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला बाहीचे मापं टाकायचे आहे. आता आपला ब्लाऊज पीस कमी आहे, त्यामध्ये आपण कसं ॲडजस्ट करू हे बघू. बघा साडेसातची बाही पाहिजे मला, तर मी हे आठ लावलेलं आहे. आणि इथून मी घडी घडी हे साडेनऊची आणि इकडनं हे मी हे साडेनऊ लावणार आणि ही रेष ओढून घेणार आणि या साईडनेही. हे बघा हे मला साडेसातची तयार पाहिजे, तर मी आठ आठ इंच घेतलेला आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन. आणि हे साधं ब्लाऊज असल्यामुळे याच्यामध्ये दीड इंच पट्टीसाठी लागणार, ते मी वेगळी पट्टी लावून आतमध्ये पलटून घेणार आहे. कपडा असा कमी असला तशी ॲडजस्ट करायची, जे पट्टी पलटवायची ती आतमध्ये दीड इंचाची मी पलटवणार. हे बघा साडेसातचे बाही तयार पाहिजे आणि अर्धा इंच मी शिलाई मार्जिनसाठी आणि दीड इंचाची मी पट्टी लावणार. हे बघा आपले हे सगळे मापं आपले मापं टाकून झालेले आहे. हे कटिंग करून घेऊ. हे बघा हे मागचा भाग आहे, ह्या मागच्या भागाची मी कटिंग करून घेते आहे. आपले चार ब्लाऊज आहे एक सोबत, त्याच्यामुळे कटिंग करण्यास थोडंसं जड जाते आहे. बघा आपलं हे मागचा भाग कटिंग करून झालेला आहे. आता आपण हा समोरच्या भागाची कटिंग करू.
हे बघा, मी असे ह्या ज्या उरलेल्या कपडा आहे त्याच्यात मी ह्या पट्ट्या, कमरपट्टी, काच बटन पट्टी ह्या निघणार आहे. हे बघा, आपला हा समोरचा भाग आहे, आपले फोर टक्सचं आहे. अशा प्रकारे आपण हे कटिंग करत आहे. आणि आपली ही योगपट्टी आहे, ही योगपट्टी आपण काढून घेऊ. आणि हे जे आपले कट आहे हे अशा प्रकारे आपण हे कट देऊन घ्यायचे. ही आपली योगपट्टी आणि हे आपलं समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे आणि पाठीमागच्या भागाची. आता आपण बाहीची कटिंग करणार आहे. असं व्यवस्थित करून घ्यायचं. ही बाही आपली साडेसातची तयार पाहिजे. याला आपण दीड इंचाची पट्टी आतमध्ये पलटवणार, ती वेगळी लावणार आहे. बघा, आपली बाहीची बी कटिंग झालेली आहे. याला आकार आपण शिवताना देणार. हे बघा, आपले सगळे कटिंग तयार झालेली आहे. हे आपण सगळे वेगळे करून घेतले आहे चारही ब्लाऊज. हे बघा, हे एक आहे, हे पुन्हा दुसरं ब्लाऊज आहे, हे तिसरं आणि हे चौथं. आपण चार ब्लाऊज एक सोबत कटिंग केलेली आहे.